तुम्ही कधी अनुभवली आहे वर्गातली ती शांतता? ती लगबग संपल्यावरची, कुजबूज थांबल्यावरची? त्याच शांततेत शिक्षिका मॅडम उभ्या होत्या, हातात एक रहस्य दडलेला कागद घेऊन. त्या दिवशी त्यांनी मुलांना एक वेगळं, थेट हृदयाला भिडणारं काम दिलं होतं. स्वतःला बाजूला ठेवून प्रत्येकानं आपल्या बेंचवरच्या मित्रांची नावं लिहायची आणि त्या नावाखाली त्या व्यक्तीचा एक खास सुंदर गुण लिहायचा. कोणालाही सोडायचं नाही. मॅडमचा आवाज हळू पण स्पष्ट होता आणि लिहायचं तर फक्त चांगलंच. आता बघा गंमत. काही मुलं गालात हसली, काहींच्या चेहऱ्यावर प्रश्न होता, पण सगळ्यांनी पेन उचलले. कोणीतरी सहज लिहिलं, तू मस्त यार आहेस. तर कुणीतरी त्या हास्याचं जादू सांगितलं, तुझ्या हसण्यानं सगळा वर्ग एकदम फ्रेश होतो. छोटी वाक्यम, पण त्यात दडलेला होता दुसऱ्यांसाठीचा आदर आणि आपुलकीचा भाव. शाळा सुटली. मॅडमनी त्या चिठ्ठ्यांचा एक खास खजिना बनवला. प्रत्येक नावानुसार वेगळं पान आणि त्यावर त्या मुलाबद्दल इतरांनी लिहिलेल्या सगळ्या गोड गोष्टींची नोंद. आणि आला सोमवार. तो दिवस होता त्या खजिन्याची वाटणी करण्याचा. वर्गात पुन्हा तीच शांतता, पण आता उत्सुकतेची. जेव्हा प्रत्येकाच्या हातात स्वतःचं नाव असलेलं पान आलं, तेव्हा काही हसले, काहींच्या डोळ्यात चमक आली, तर काही हळूच कोपऱ्यात जाऊन आपले ओले डोळे पुसताना दिसले. एका मुलाच्या तोंडून सहज आलं, मला तर माहीतच नव्हतं माझं नाव ऐकून कुणाला इतका आनंद होतो. दुसरी म्हणाली, मी कधी विचारही केला नव्हता माझ्या बोलण्यातून कुणाला प्रेरणा मिळू शकते. मॅडमनी कधी विचारलं नाही त्या मुलांनी तो कागद जपून ठेवला की नाही. तो तर एक छोटासा ॲक्टिव्हिटी होती, पण त्यातून पेरलेल्या भावनांचे अंकुर ते आयुष्यभर टिकणारे होते. बरं, आता जरा वेगळ्या जगात जाऊया. काही वर्षांनंतरची गोष्ट आहे. कारगिलच्या युद्धात एक वीर जवान शहीद झाला होता, संजय. त्याच्या अंतिम संस्काराला मॅडम पोहोचल्या होत्या. सैनिकाचं असं शांत दर्शन त्यांनी पहिल्यांदाच घेतलं होतं. पण संजय, तो त्यांचा शाळेतलाच एक विद्यार्थी होता. त्याच्या शांत चेहऱ्यावर एक हलकं हसू होतं, जणू काही तो एका गाढ समाधानाच्या झोपेत होता. मॅडमनी जड अंतःकरणाने त्याला शेवटचा निरोप दिला आणि त्याच क्षणी एक सैनिक त्यांच्या जवळ आला. तुम्ही संजयच्या गणिताच्या टीचर होत्या? त्यानं विचारलं. मॅडमनी हळूच होकार दिला. तो तुमच्याबद्दल नेहमी बोलायचा, तो सैनिक पुढे म्हणाला. संजयचे आई-वडील, त्याचे शाळेतले मित्र, सगळ्यांच्या नजरा मॅडमवर खिळल्या होत्या. आणि मग त्याचे वडील हळूच पुढे आले, हातात एक जुना चुरगळलेला कागद घेऊन. हा कागद, हा संजयने त्याच्या अख्ख्या आयुष्यात जपून ठेवला होता. त्यांचा आवाज भरून आला होता आणि मॅडमच्या डोळ्यांसमोर भूतकाळ उभा राहिला. तोच कागद ज्यावर त्याच्या वर्गमित्रांनी संजयच्या चांगुलपणाबद्दल, त्याच्या खास गुणांबद्दल लिहिलेलं होतं. एवढंच नाही, अर्जुन पुढे आला आणि म्हणाला, माझ्याकडे पण आहे तो कागद. मी माझ्या कॉलेजच्या दिवसांच्या आठवणीत जपून ठेवलाय. रश्मी हसून म्हणाली, आणि मी तर माझ्या डायरीत चिटकवला होता तो. आणि मग पृथ्वीराजची पत्नी म्हणाली, माझ्या नवऱ्याने तर तो लग्नाच्या अल्बममध्ये ठेवला होता, आमची आठवण म्हणून.
मॅडमच्या डोळ्यातून आता अश्रू ओघळू लागले. त्या एका दिवसाच्या साध्या कृतीनं या मुलांच्या मनात किती खोलवर आणि सुंदर बिया रुजल्या होत्या, याची त्यांना त्या क्षणापर्यंत कल्पनाही नव्हती. म्हणूनच म्हणते, आपण दुसऱ्यांचे दोष शोधायला इतके तयार असतो ना, की त्यांच्यातली चांगली गोष्ट आपल्याला दिसतच नाही. पण एक छोटासा कौतुकाचा शब्द, एक प्रामाणिकपणे केलेली प्रशंसा, ती एखाद्याच्या आयुष्यातली अनमोल भेट ठरू शकते. प्रत्येकात दडलेला चांगुलपणा शोधा, त्याला व्यक्त करा, कारण तुमच्या त्या एका शब्दात कुणाच्या तरी आत्मविश्वासाची गुरुकिल्ली लपलेली असू शकते. काय म्हणता, पटतंय ना?